तर आमचा प्लॅन झालेला आहे की माझ्या घरचे भाऊ, माझी वहिनी, माझी छोटी बहीण वगैरे सगळेजण येत आहेत आणि आम्ही निघालो आहोत, आम्ही निघणार आहोत काश्मीरला, श्रीनगरला जाणार आहोत. आमचा असा प्लॅन झाला. तर आज संध्याकाळी येणार आहेत ते, तर त्यांची जोरदार तयारी चालू आहे त्यांच्या वेलकमची किंवा त्यांच्या येण्याची. तर खूप वाट पाहत आहोत आम्ही. तर आता सकाळचे नऊ वाजलेत. मी केक करत आहे त्यांच्या त्यांच्या वेलकमसाठी, रसमलाई केक करत आहे आणि त्यांनी माझ्या हातचा रसमलाई केक खाल्ला नाही अजून, तर मी तेच करणार आहे. आणि दिवसभरात काय काय होतं आणि मी काय काय बनवणार आहे तुमच्याशी शेअर करतेच. माझा स्वयंपाक चालू आहे. मस्त बाजरीची भाकर, वरण भात आणि एका गॅसवर इथं हे चालू आहे, काय म्हणतात त्याला, दूध तापवलं मी. इथं रबडीची तयारी करत आहे, मस्त असं बासुंदी टाईप. काय म्हणे, काय करायचं आपल्याला, शाही तुकडा करायचा आहे, त्याच्यासाठी इथं दूध आटायला ठेवत आहे, म्हणजे बासुंदी करायला. आणि आमच्यासाठी ही भाकर आहे. संध्याकाळचा मेनू आहे पावभाजी, मसाला खिचडी आणि केक. आणि हे हे उद्याची तयारी आहे ॲक्च्युली, रबडा रबडी शाही तुकड्याची. हे इथं सगळ्या भाज्या आणल्या आता नवऱ्याने, दोन दिवसापासून सांगत आहे आणा आणा फ्री व्हा, तर आज आणलेत, संडे आहे आज. तर म्हणजे पाण्यात भिजू घातले मीठ आणि थोडंसं सोडा टाकून अर्धा तास भिजवणार, मग मी ड्राय बेडशीट वर टाकणार. आता लेकराला घ्या, सगळ्यालाच कामाला लावलं आपण. हे अनुजिता अभ्यास करत आहे, त्याचा एक अजून दोन पेपर बाकी आहेत तुझे, हो ना. आणि आज मी अशा प्रकारे सगळ्यांनाच कामं लावले. मी सगळ्यांना, एक मिनिट एक मिनिट, अरे काय झालं
ना,
हां रॉंग रॉंग. अशा प्रकारे मी सगळ्यांनाच कामं लावले आणि कधी न हातात येणारा माझा अक्षर त्याला मी आज हातात घेतलं आणि त्याला कामाला लावत आहे. नीट टाक बाळा. ओ आणि हे इथं मी रबडीची तयारी करत, त्याच्यात थोडंसं मिल्क पावडर टाकलं मी, साखर टाकले, अजून झालं नाही. आणि इथं माझी पावभाजीची तयारी होत आहे. सगळ्या भाज्या मी अशा हे अशा सगळ्या भाज्या मी इथं धुवून ठेवत आहे, म्हणजे ड्राय झाल्यानंतर डायरेक्ट फ्रीजमध्ये ठेवलं म्हणजे आपल्याला घेता येतं वेळेवर. माझ्याकडून सगळी तयारी झाली. आणि बघा नवऱ्यानं मस्त वरण फोडणी टाकलं, टोमॅटोचं वरण खूप छान होतं यांच्या हातचं, कधीतरीच मोका येतो असं यांच्या हातचं प्यायला.
हो ना, टोमॅटोचे वरण.
Right right.
इथं पावभाजी तर मी थोडेसे कांदे भाजून घेतले आणि कसुरी मेथी आहे. नंतर मी जेवणानंतर आता मी फोडणी टाकणार. हे झालं बघा आपली ही रबडी बासुंदी, काय पण म्हणू शकता तुम्ही. हे बघा छान सगळं झालं माझं रेडी. पावभाजी झाली मस्त इथं आणि सगळं आवरून झालं, पाव आणून ठेवणं झालं, सगळं रेडी झाले. आता वाजले दीड, सॉरी पावणे दोन वाजलेत आता. सगळं आम्ही आवरून घेतलं फटाफट आणि खूप एक्सायटेड आहे मी. करंजा करत आहे मी खव्याच्या. हे बघा दाखवू इथं, हे खव्याचं बॅटर आहे. छान खवा भाजून घेतला आणि साखर टाकून मिक्स केलं. हे इथं करंजा बनत आहेत, मावा करंजी. हे इथं तेलात टाकलेली आहे आणि हे बघा इथं बनल्यात मस्त मावा करंजी मस्त. आणि इथं बॅटर दाखव, हे इथं हे इथं बॅटर आहे,
थांब.
हे इथं बॅटर आहे रव्याचं. हा आदल्या दिवशीचा व्हिडिओ आहे, एक दिवस अगोदर. तर मी इथं करंजा करून घेत आहे, मावा करंजी. तर हे सगळं बॅटर वगैरे करून घेतलं, मावा वगैरे, आणि तळून घेत आहे मी. तर माझी तयारी जोरदार चालू आहे आणि खूप छान वाटत आहे मला. खूप दिवसानंतर माझ्या घरचे येत आहेत कोणीतरी आणि माझा भाऊ, वहिनी, माझी छोटी बहीण, त्यांची मुलं, तिचे मुलं सगळेच येत आहेत.
मी असा लुक दिला फायनल केकला, welcome होम म्हणून असं लिहिलं आणि साईडला ड्रायफ्रूट टाकायचे बाकी होते, पिस्ता आणि बदामचे काप टाकले आणि असा झाला माझा final look.
तर
Welcome home.
Hello friends, आता साडेचार वाजलेत. ह्यांनी गेलेत अंबालाला आणायला सगळ्यांना, भावाला वगैरे. तर खूप एक्सायटेड आहे, खूप सकाळपासून वाट पाहत आहे कधी येतात कधी येतात. आणि माझी तयारी पण झाली, ब्राउनी पण केली आत्ता मी ठेवली आत्ता मायक्रोवेव्हमध्ये ब्राउनी, आणि केक पण रेडी आहे. वेलकमची थोडीफार तयारी करत आहोत आणि तुम्हाला दाखवते मग पुढचं मी. गुलाबाचे शेवंती मी बी बघितले रे, गुलाबाचे पाकळ्या नव्हत्या,
मला रेडी सापडले मग चांगलं वाटत नाही, तसं करू नकोस. जास्त फुलं नाहीत आमच्याकडे, तोडू नकोस हं.
मग कशी टाकणार आहे?
माय खूप घाण वाटेल हा एवढेशी.
वेलकमची तयारी करत आहे. थोडासा छोटासा माझ्या म्हणजे छोटासा प्रयत्न. आणि मी बुके पण आणलेले आहेत फुलाचे. एवढं बिचारा आणलेलं मेहनत करून आलेलं आहे.
हे फुलं कोण आणते रे अनुज? हे गुलदस्ता तरी करूया इथं छान पैकी.
हम्म बंद करू.
हे फुलं नको. हे बघा, असं छोटंसं वेलकमची थो छोटीशी तयारी ठेवली, तयारी केली. आणि हे बघा असं आहे, अनुजनं असं फुलाचा छान गुलदस्ता बनवला. हे बघा मी हे हे असे बुके आणले मी. हे बघा ब्राउनी रेडी आहे, केक पण रेडी आहे, ब्राउनी पण रेडी आहे. आणि इथं पावभाजी पावभाजी रेडी आहे. आता इथं मसाला खिचडी करायची. अरे इकडे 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 चालू
माय आमचा अवतार की अवतार आहे.
काय नाही.
ए श्री ह्याला पकड. स्वागत बॉटल आली पाहिजे. स्वागत म्हणजे welcome.
Welcome Ishan साहेब, या या या.
तू पुढे जा श्रिया, सगळ्या पुढे तू थांब, तू छोटी आहे.
ये ये ये.
थांबू की बुके
उभा चला.
कोणी ये गेले.
आण. थांब, थांबवले सगळ्यांना, मी थांबवले.
ईशा, ईशान ये ये.
ये रे फॅमिली फॅमिली ये बंटे ये.
आधी बंद करा पाहिजे.
थांबते ना तुझ्या. हो या पटकन या, पटकन या.
नाही बाबा, तू गेल्याशिवाय मला एंट्री नाही. जाय पटकन. जाय रे बाबा, मला जड आहे, तुझ्याशिवाय मला एंट्री नाही. जाय.
आओ या की ओ या तुम्ही, आपण दोघे म्हणून ये ये.
अक्षर तो अजून बारीक झाला.
हा भांग काढू तुझी मला.
राहू दे राहू दे, ये केस नाहीत काय नाही भांग काढतो.
आज ते भाऊजी अक्षर अजून रोड दिसायला.
सगळेच रोड दिसायला आता मन फिरायला
अरे फेरन आहे का?
ये ये.
फेरन आहे का?
नाही, फिरायला रोजच्यात काही मिळणार नाही. अरे या की
ए भांग काढली, भांग काढली, फोटो घेऊन दे.
थांब रे त्याला.
केस बाहेरच का? ए चप्पल चला याव का रे?
नाही नंतर काढूच ना मध्ये, थांब की. नाही नाही मध्ये नंतर काढू, बाहेर काढा तोपर्यंत. मध्ये मध्ये या या. Welcome Arushi की समोर ये, समोर.
जागा तर पाहिजे.
मला ते ओळायचं वगैरे तुम्ही आवडून लक्षात हसायला मला जास्त हात धरा की. Welcome, photo पण काढ.
अच्छा.
ये ये आरुषी
पापा इथं बघा ना.
इकडे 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 तुमच्यासाठी केले की खरं होतं आहे का? ये ग.
माळेकर आणले का म्हणाले?
ये रे, ये रे, ये. अनुज इकडे, अनुज इकडे फोटो घ्या ना.
माळेकर आणले.
Welcome. आहे तुझ्या हातात दिलं नाही, लगेच चालू केलं. Welcome. आणा आता केक कटिंग होत आहे. चाकू पण आणा, इथे ठेवा सेंटर मध्ये. ये की ग लवकर.
बसा जरा सगळ्या.
ते काढ घाल.
पुढी भाषा काय?
ए मागे मागे. हा बाकी बसा की सगळेजण कापा.
मी कापणार. सगळे जण कापणार.
चाकू आणा की, चाकू चाकू चाकू.
मी कापणार.
तुम्ही शर्ट चेंज केलाच नाही अजून.
ए सरका, कोण नाही कापणार आहे.
बरं जाऊ, चाकू आणा.
आपण तिघं. तू बी दरिया कापणार.
लहान उठ उठ उठ
आपण तिघं कापणार.
अगं अगं
आपण तिघं.
इकडे येतं का?
ये ये.
नाही ते पाड आपण ते बसतात.
लवकर चाकू
थांब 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 थांब
आता गाडी में बैठ जा.
देते.
थांब थांब. पाय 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 पाय.
सरळ घ्यायली हातात चाकू.
बस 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 बस.
चल.
रिया छोटी आहे तर रडायची.
हा,
चला, हॅपी
रिया.
तुम्ही केक कटा करा, चला केक कट करा.
हा, रिया रिया, हात पकड चल.
मग ये.
चला इकडे बघा, चला welcome home. Clap करा, क्लॅप करा.
Welcome welcome म्हणा की.
Welcome home,
ते अरे ते गाणं वेलकमच.
welcome welcome.
Welcome ते गाणं आहे की ग.
हो का?
तेच म्हणले की
करायचं रसमलाई आहे.
हा, ती पेढा आहे का पिवळ्या कलरचा?
रसमलाई केक आहे, रसमलाई केक.
रसमलाई केक आहे.
झालं बरं, किती किती करता?
आम्हाला रसमलाई आवडते.
वाव, बढिया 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 बढिया.
खायचं नाही?
असं असं
ठीक आहे, मग पैसे जाऊ द्या.
मला असली रसमलाई.
हो.
नंतर राहू दे.
हाय केक काय की छान आहे.
आपली रिअल लेवल.
मला मधलं ते हा.
म्हटलं हा हे घे.
कमी आहे ते मस्त.
हे चमचे तिथे घ्या, खाऊन बघा कसला झालाय.
रिया, रिया.
हम्म.
रियाला एवढं गाते.
घे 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 घे.
आता रियाला एवढं.
काकी.
हे घे मावशी बाय.
तुला माहित आहे.
अशा प्रकारे सगळ्यांचं welcome केलं आणि खूप छान वाटलं मला, खूप आनंद झाला की अ, सगळेजण आले म्हणून.
हे घे. मोठा चमचा
तर तुम्हाला कसा
नंबर एक, नंबर एक
कसं झालं रे?
वाटला माझा छोटंसं सेलिब्रेशन?
झाला, नंबर एक.
प्लीज लाईक करा, कमेंट करा.
कसं झालं अक्षया?
Thank you.
आले मला नाही खायचं मला.
हो, ही सांगती शर्ट लावती ना मैया.
श्री आहे की.
आय भाऊजी किती वेळ घ्यायला?